देशानं मोदींना नाकारलं, काँग्रेस नेते राहुल गांधींचं वक्तव्य. वाराणसीतून पंतप्रधान नरेंद्र मोदी विजयी, 1.5 लाखांनी पंतप्रधान मोदींचा विजय. जनतेनं कुणालाही बहुमत दिलेलं नाही, काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगेंचं वक्तव्य. गांधीनगरमधून अमित शहांचा ऐतिहासिक विजय. अमित शहा यांना तब्बल 7.5 लाखांचं मताधिक्य. राहुल गांधी यांचा रायबरेलीमध्ये आणि वायनाडमधून विजय. राहुल गांधी यांनी मानले मतदारांचे आभार. लोकसभेच्या निकालामुळे विधानसभेत सत्ता परिवर्तन, शरद पवारांची भविष्यवाणी. ठाण्याचा गड एकनाथ शिंदेंनी राखला, मुख्यमंत्री शिंदेंनी केलं नरेश म्हस्केंचं अभिनंदन. कोकणात एनडीएचा झेंडा, सुनील तटकरेंसह नारायण राणेंचा विजय, तर सुनील तटकरेंसह अनंत गीतेंना पराभवाचा धक्का. चंद्रबाबू ठरणार निर्णायक. निकाल फिरताच काँग्रेसकडून एनडीए फोडण्याचा प्रयत्न, तर मोदी आणि चंद्रबाबू यांच्यात फोनवरून संवाद. उत्तर प्रदेशात भाजपला धक्का, सुरुवातीच्या टप्प्यात सपाची अनपेक्षित कामगिरी.